कळवण शहरात पोलीस ठाण्यावर दगडफेक. आदिवासी बांधवांकडून कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की, कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथील युवक विठोबा गुलाब पवार हा शेतमजूर कामासाठी गेला, तो घरी परतलाच नाही. विठोबा पवार याचं अपहरण करून बेदम मारहाण करण्याच्या प्रकरणावरून संतप्त गावकऱ्यांनी आणि आदिवासी बांधवांनी कळवण पोलीस ठाण्याच्या बाहेर ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये जोरदार वाद सुरू झाला. तर या वादाचे रूपांतर दगडफेकीमध्ये सुरू झाले. या दगडफेकीमध्ये पोलीस वाहनाच्या काचा फुटल्या असून एक पोलीस गंभीर जखमी झाले आहेत. तसेच घटनास्थळी उपस्थित काही पत्रकारही जखमी झाले आहेत. आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की मजूर विठोबा पवार याचा खून झाला असून संबंधित शेतकरी व त्याचा मुलगा राहुल शिंदे याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करावी. त्यांच्या या मागणीवरून परिस्थिती तणावपूर्ण बनली. दरम्यान कळवण खुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतावर विठोबा मजूर म्हणून काम करत होता. शेतमालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी विठोबा पवार याला अपहरण करून बेदम मारहाण केली व त्याचा खून केल्याचा आरोप गावकरी व आदिवासी बांधवांनी केला. या घटनेनंतर ग्रामस्थ व आदिवासी समाजाकडून प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला. कळवण पोलिसांकडून विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून शहरात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. घटनेनंतर तणावपूर्ण वातावरण झाले असून परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. Bureau report, Lok time Marathi.